हा विद्यार्थी मित्रांनो, आज एक ऑगस्ट साहित्य सम्राट साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा दिवस आहे. स्वातंत्र्य चळवळ आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील एक अग्रगण्य व्यक्तिमत्व, विचारवंत, साहित्यिक, कवी, प्रबोधनकार आणि समाजसुधारक म्हणून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना ओळखले जाते. अण्णाभाऊ साठे यांची कामगिरी फार मोठी आहे. त्यांनी फक्त दीड दिवस शिक्षण घेतलं. किती दिवस शिक्षण घेतलं बोला? दीड दिवस शिक्षण घेतलं. पण दीड दिवस शाळेत गेलेले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या संपूर्ण जीवनात तेरा लोकनाट्य, बोला तेरा लोकनाट्य, त्याचबरोबर त्यांनी तेरा कथा, बोला तेरा कथा, त्याचबरोबर त्यांनी सहा नाटके, किती नाटके? सहा नाटके, तसेच पस्तीस कादंबऱ्या, किती कादंबऱ्या? पस्तीस कादंबऱ्या. त्याचप्रमाणे त्यांनी पंधरा पोवाडे, किती पोवाडे? पंधरा पोवाडे त्यांनी लिहिलेले आहेत. अण्णाभाऊ साठे यांचं काम फार साहित्य साहित्य क्षेत्रामध्ये त्यांचं काम फार मोठं आहे आणि म्हणून साहित्यरत्न किंवा साहित्य सम्राट असं त्यांना म्हटलं जातं. त्याचप्रमाणे त्यांनी सात चित्रपटांचं लेखन केलेलं आहे. किती? सात चित्रपटांचं लेखन किंवा त्यांच्या ज्या कथा आहेत, कादंबऱ्या आहेत, अशा सात कथा कादंबऱ्यावर काय तयार झालेले आहेत? चित्रपट तयार झालेले आहेत. ते जगबदल घालून घाव गेले सांगून आम्हाला भीमराव. भीमराव म्हणजे कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत म्हणतात, गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला काय रावत, अंग झटकुनी निघ बाहेरी, घे बिनीवरती घाव, जग बदल घालून घाव, सांगून गेले मला भीमराव. तसेच अण्णाभाऊ साठे यांनी केवळ शोषितांसाठी, श्रमिकांसाठी लिहिलेलं आहेच, पण त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी ते म्हणतात की दौलतीचा राजा उठून सर्जा, हाक दे शेजाऱ्याला र, शिवारी चला शिवारी चला, रातदीस राबून साल न साल, किती पिढ्या आम्ही काढायचं हाल, एकजूट करून नीट नेम धरून अखेरचा मारा या टोला र, शिवारी चला र शिवारी चला र. अण्णाभाऊ साठेंचं एक दुसरं वैशिष्ट्य म्हणजे त्यांची फकीरा कादंबरी. कोणती?
फकीरा नावाची कादंबरी ही जगप्रसिद्ध असलेली कादंबरी आहे. ही कादंबरी म्हणजे साहित्य विश्वातलं एक मानबिंदू म्हणायला लागेल. साहित्य विश्वातला काय आहे? एक मानबिंदू असं म्हणायला लागेल. फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात फकीरा अण्णाभाऊच्या लेखणीतून पोहोचला आणि वंचितांच्या प्रेरणास्रोत असलेला हा फकीरा जगभरात गाजला. अशा पद्धतीचं अण्णाभाऊ साठेंचं काय आहे मुलांनो, महान काम त्या ठिकाणी आहे. त्यांनी एक छक्कड लिहिली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची झाली या कायली. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत त्यांचं फार मोठं मोलाचं योगदान आहे. अशा पद्धतीने शोषितांचा आक्रोश शब्दातून मांडणारे थोर समाज सुधार सुधारक, लेखक, कवी, साहित्यरत्न, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना एक ऑगस्ट या त्यांच्या जयंती दिनी आपण काय करूया? विनम्र अभिवादन करूया.